श्री गुरु गोविंद सिंग यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 5 जानेवारी रोजी जळगाव शहरातील RR school येथील गुरुद्वारा येथून जळगाव शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. गुरु गोविंद सिंगांच्या जयजयकारांनी हा परिसर दुमदुमला असून शहरातून काढलेल्या शोभायात्रेत गुरु ग्रंथ साहिब यांची पालखीसह शौर्याचे प्रात्यक्षिक शीख बांधवांकडून सादर करण्यात आले. या चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी जळगावकरांचे लक्ष वेधून घेतले. आज दिनांक 5 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता या भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत संपूर्ण मार्ग सुशोभित करण्यात आला. रस्त्यात ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे मार्गात शोभायात्रेवर पुष्पवृष्टी होत होती. अनेक भाविकांनी प्रसाद तसेच चहा पाणी वितरणाची व्यवस्था केली होती. फुलांनी सजवलेल्या रथावर गुरुग्रंथ साहिब विराजमान होते.